गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉ.चंद्रकांत खोत यांनी महाराष्ट्र राज्यात अधिक शस्त्रक्रिया केल्याबद्दल त्यांचा प्रथम क्रमांकाचा सत्कार काल संपन्न झाला. याच अनुषंगाने गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत डॉक्टर खोत यांचा व त्यांच्या टीमचा आज सत्कार करण्यात आला. यावेळी शहरातील राष्ट्रवादीचे प्रमुख मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबद्दल डॉ.चंद्रकांत खोत यांचे कौतुक कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून करण्यात आले.
काँग्रेस पार्टीकडून जे महाराष्ट्रात एक नंबरला शस्त्रक्रिया करण्यात जो आपला उपजिल्हा रुग्णालयाचा नंबर आलेला आहे, ते त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आज ज्या म्हणजे डॉक्टरांनी तर काम केलंच आहे, त्यांच्याबरोबर सिस्टर असतील किंवा लॅब टेक्निशियन असतील किंवा ई सी जीवाले असतील, म्हणजे सर्व त्यांना मदत केलेले सहकारी त्यांचे जे आहेत, डॉक्टर जे आहेत, म्हणजे गडहिंग्लजचं नाव जे महाराष्ट्रात तुम्ही उंचवण्याचं काम केलं आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्व डॉक्टरांचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं व विशेष करून मुश्रीफ साहेबांच्याकडून. आणि जसं या डॉक्टरांनी गडहिंग्लजचं नाव महाराष्ट्रात एक नंबरला नेलेलं आहे, तसेच मुश्रीफ साहेबांनी सुद्धा या दवाखान्यासाठी काय जी गरज लागेल ज्या ज्यावेळी ती पाठपुरावा करून त्यांना मदत करण्याचं काम केलं आहे. वास्तविक जर उदाहरण तसं जर बघायला गेलं तर अण्णा हो डॉक्टरांचा की आग्रह होता की इथं पाण्याची फार मोठी समस्या आहे आणि उन्हाळ्यात तिथं पेशंटांना पाणी मिळत नव्हतं, त्यासाठी स्वखर्चातून मुश्रीफ फाउंडेशन कोणी इथं बोर मारण्याचं मुश्रीफ साहेबांनी काम केलं. तसेच आणखीन एक गौरवास्पद गोष्ट म्हणजे जे आपले M R I C T scan centre आहे इथं, त्याचाही नंबर आलेला आहे, त्यांनाही मानांकन मिळालं आहे आणि त्याच्यासाठी मुश्रीफ साहेबांनी म्हणजे फार मोठं काम केलं आहे. हो डॉक्टरांनी पण त्यात चांगली भूमिका घेतली, कारण की ते तिथं धर्मशाळा होती, पण त्यावर त्यांनी विशेष करून प्रयत्न लक्ष करून लक्ष घालून तो कसं तिथं सिटी स्कॅन येऊन गोरगरिबांना न्याय तिथं देता येईल, कमी खर्चात म्हणजे मोफतच तिथं आपल्या जे उपजिल्हा रुग्णालयाचे पेशंट आहेत त्यांना पूर्ण मोफत आणि बीओटी तत्वावरती चालवण्यासाठी दिलं. म्हणजे गडहिंग्लजच्या रुग्णांसाठी मुश्रीफ साहेब तर मोठे मोठे जे ऑपरेशन असतात ते मुंबई पुण्याला नेऊन ऑपरेशन करतच असतात, पण छोटे छोटे जे ऑपरेशन असेल, डिलिव्हरी असेल किंवा आपलं कुटुंब नियोजनाचं असेल किंवा हर्निया बिर्निया हे असेल, ही इथं खोत सर असतील किंवा त्यांचा स्टाफ असेल, जीवन पाटील सर आहेत, प्रकाश पाटील सर आहेत, तसेच इथल्या घाटगे सिस्टर असतील किंवा त्यांचे जे सहकारी सर्व ते त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलंय, त्यामुळे आज ह्यो नंबर आलाय. विशेष करून तुमचंही मी प्रथम आणखीन एकदा अभिनंदन करतो. तसेच आता आणखीन एक गडहिंग्लजच्या नागरिकांना आनंदाची गोष्ट म्हणजे वैद्यकीय सेवा ही एकंदरीत कोविडच्या काळात फार विस्कळीत झालेली होती आणि प्रत्येकाला स्वतःच्या जीवाची काळजी होती, पण इथला प्रत्येक स्टाफ म्हणजे शिपायापासून जे लोटणाऱ्यांच्यापर्यंत सर्वजण आम्ही घरात कुलूप घालून बंद होतो, पण हे दवाखाना एकमेव असं क्षेत्र होतं की डॉक्टर स्वतःच्या जीवाची व स्वतःच्या कुटुंबियाची पर्वा न करता दवाखान्यात येऊन आमच्या सर्व गडहिंग्लजच्या लोकांना त्यांनी एक उत्तम प्रकारे सेवा देण्याचं काम केलं आहे. त्यामुळे यांचं जेवढं कौतुक कराल, एकतर सीमेवर लढा देणारे आमचे सैनिक सुद्धा आहेतच, पण इथं आमच्यासाठी जे लढाईचं काम जे करत होते, प्रत्येकाचा जीव वाचवण्यासाठी लहान बाळापासून थोरा मोठ्यांच्यापर्यंत त्यांनी जे काम केलं आहे हे काम फार कौतुकास्पद आहे. कारण की महाराष्ट्रात नंबर येणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही. तुमचं जेवढं कौतुक कराल तेवढं कमीच आहे. आणि आज विविध संघटनांकडून, पक्षांकडून असेल किंवा आता सर्व लोक तुम्हाला आज भेटायला येत आहे. आज एक दिवस मला वाटतं की आता ओपीडी तुम्हाला आज एक दिवस ब्रेक द्यायला लागेल आणि एवढे लोक तुम्हाला म्हणजे हे बंद करा म्हणजे असं आमचं म्हणणं नाही, कारण की तुम्ही जे काम केलं आहे ते काही कोणतरी येऊन पाठीवर कौतुकाची थाप तुमच्या देणं हे गरजेचं आहे. तसेच आमचे मार्गदर्शक इथं किरण आले आहेत, कोळकी अण्णा आलेले आहेत. येत्या बारा तारखेला अण्णा इथं आणखीन एक छोटासा कार्यक्रम आहे. गडहिंग्लजमध्ये जो तालुका आरोग्य केंद्र आहे तो फार छोटा आणि आडगळीच्या ठिकाणी होता, जो नगरपालिकेच्या कोपऱ्यात होता, त्याची शिफ्टिंग केलं आहे आपल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या पाठीमागं, ते सुसज्ज पद्धतीने केलं आहे. म्हणजे तालुक्यातील ज्या ज्या अडचणी आहेत वैद्यकीय क्षेत्रातील त्याही तिथं पूर्णत्वास येणार आहेत. आणि विशेष करून त्याचं उद्घाटन मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून बारा तारखेला आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ॲम्ब्युलन्स एक आपल्या उपजिल्हा रुग्णालयाला मिळालं आहे, त्याचंही उद्घाटन मुश्रीफ साहेबांच्या हस्ते बारा तारखेला आहे. म्हणजे ते ॲम्ब्युलन्सचं उद्घाटन सुद्धा आहे आणि त्या टी एच ऑफिसचं उद्घाटन सुद्धा आहे. तसेच जे वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी काम केलं आहे त्याच्या तुमच्या हे कामाची दाद देण्यासाठी मुश्रीफ साहेब स्वतः येऊन तुम्हाला त्यांनी एकदा सत्कार करणारच आहेत. पण हा आमचा राष्ट्रवादीचा कुटुंब जो तुम्ही गडहिंग्लजच्या आम्हाला सहकार्य करता त्याकडून तुम्ही हे छोटासा सत्कार आहे. आमचे किरण अण्णा असेल आणि आमचे शहराध्यक्ष तुमचा सत्कार करतील.
अ, महेश, माझा एक प्रश्न आहे आपणास. अ, आपण रुग्ण कल्याण समितीवर आहात. श- शंभर कॉटची आता ब- मुश्रीफ साहेबांच्या योजना- भविष्यातील वाटचाल कशी असेल?
आता शंभर कॉट इथं सुविधा पूर्ण ताकदीनं ह्या सर्व डॉक्टर आणि सिस्टरांच्या माध्यमातून चालेच आहे. पण शंभर कॉटचं लवकरात लवकर आता सर्व काम चालू आहे. इथं दोनशे कॉट सुद्धा होणार आहे. म्हणजे आपल्याला जे कोल्हापूरला जायला लागत होतं किंवा इकडे तिकडे जायला लागत होतं ते कुठेही जायला लागणार नाही आणि त्याची कारवाई चालू आहे. आणि सिटी स्कॅन तर आता चालूच आहे, पण आता आम्ही एम आर आयसाठी सुद्धा पाठपुरावा केला आहे. मुश्रीफ साहेबांनी परवा आंबेडकर साहेबांना बोललेले आहेत आणि त्यांच्यावर पत्रव्यवहार केला आहे, त्यांच्या कंपनीशी बोलले आहे. सिटी स्कॅन तर चालूच राहणार, याचबरोबर इथं एम आर I ही लवकरात लवकर चालू होईल अशी आमची अपेक्षा आहे.
अ, खोत सर, आपला महाराष्ट्रात नंबर आलेला आहे. किती रुग्णांच्यावर आपण शस्त्रक्रिया केलेल्या आहेत?
आता निश्चित आकडेवारी आता आम्हाला हे करायला लागेल, पण ही जी आमची फेब्रुवारीपर्यंतची आकडेवारी आहे त्यामध्ये सहाशे शहात्तरपेक्षा जास्त मेजर शस्त्रक्रिया आपल्या दवाखान्यामार्फत. मी एकट्यानं नाही, माझ्यासोबत असणारी टीम, माझे डॉक्टर सहकारी, अनेस्थेसिस्ट आणि माझा सर्व स्टाफ, त्यामध्ये क्लास फोरपासून स्वच्छता कर्मचारी, माझे सुरक्षा कर्मचारी, माझा नर्सिंग स्टाफ, या सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम केलेलं आहे.